150 पासून बस्त्याचे स्टार्टिंग रेंज आहे.
ओके.
हां, 150, 200,
हां हां.
250, 230, 230.
ओके. हां
हे 230.
हां.
मी मूळचंद मिलमधून, पिंपरी चिंचवड मूळचंद मिलमधून डेलीवेअरचं कनेक्शन दाखवण्यात येत आहे.
हो.
हे आपल्याकडे ऑफरमध्ये साड्या आहेत मॅडम. हे आपण 1500ला दोन विकतो, पण आजच्या ऑफरला आपण 750ला दोन आहेत आपल्याकडे हे.
हां हां. ओके.
आणि डेली वेअरसाठी सिफॉन जॉर्जेटमध्ये कपडा आहे हा आपला.
हां.
आणि डेली
काय प्राईसपासून स्टार्टिंग आहे?
आपल्याकडे 170पासून स्टार्टिंग रेंज येते.
ओके, 170. ह्याची काय प्राईस आहे?
100 हे आपल्याकडे 1500ला दोन विकलेले आहेत आपण, पण आता आपण ऑफरमध्ये आपण 750ला दोन विकतोय.
ओके. ओके.
जॉर्जेटमध्ये कपडा आहे,
कितीला आहे? 1500ला?
त्याला दोन, पण आपल्याकडे ऑफरमध्ये आहेत हे 750ला दोन.
हां. 750ला दोन.
दोन, हां, आपल्याकडे ऑफर असतात मॅडम.
ओके, वाव, सुंदर असं कलेक्शन. ओके.
आणि ह्या पण आपल्याकडे हे पण 1500ला दोन विकलेले आहेत. हे
आता सध्या ऑफर चालू आहेत मूळचंद मिलमध्ये 750 रुपयाला दोन.
हां, आपल्याकडे हो दोन.
बघू शकता, यामध्ये सुद्धा आपल्याला कलर्स असतील आणि
हो, कलर व्हरायटी वगैरे भरपूर मिळतील तुम्हाला ह्याच्यामध्ये.
ओके, डिझाईनमध्ये पण व्हेरिएशन असतील.
हां, डिझाईनमध्ये हो.
हां,
एक आहे आपल्याकडे भरपूर व्हरायटी येते.
ह्या सुद्धा 750, 700ला दोन.
हां, हे 700ला दोन आहेत ह्या.
सेम 700ला दोन ही पण.
हा पण 700ला दोन आहेत. व्हरायटी आपल्याकडे भरपूर आहेत.
हां, ठीक आहे.
हे 1180 साडी आपल्याला 780मध्ये मिळेल.
हां,
हे काढून दाखवतो. 1050ची,
1050ची 650 रुपयाला.
650ला.
एक सिंगल साडी ना 650?
हो, सिंगल साडी आहे.
ओके.
हां, बाकी हे ह्याच्यामध्ये तुम्हाला कलर मिळते, त्याच्यात 7 ते 8 कलर आहे त्याच्यामध्ये.
त्यामध्ये पण कलर्स असेल. हां, हा पदर.
हो, हा ब्लाऊज येतो.
ओके, हा ब्लाऊज पीस, हा पदर.
हां, हे 750ला दोन आहेत आपल्याकडे.
ओके, 750ला दोन.
हां, प्रॉपर पूर्ण डिझाईनची.
दोन विकलेले, 700मध्ये दोन आहेत. हे ऑफरमध्ये सिल्कमध्ये येतं ते, सॅटिंग बॉर्डरमध्ये येते ते. हे पण डेलिव्हरीचेच येते. 750ला दोन येते आपण.
हां.
ह्याला पण प्रॉपर ब्लाऊज येणार याला. खोल के दिखाओ क्या?
हां.
हे ब्रासोमध्ये येते मॅडम. हे 1500ला तीन आहेत आपल्याकडे.
1500 रुपयाला तीन.
हां, तीन.
यामध्ये कलर्स आहेत?
हो, आहे त्याच्यामध्ये कलर. ह्याच्यामध्ये 5 कलर आहेत.
ओके. याच्यामध्ये 5 कलर आहेत.
हो
त्याच्यामध्ये हे कलर आहेत.
हो, दो कलर आहे का तिकडे?
हां, नेक्स्ट पॅटर्न.
हो गेलं. हा डोला सिल्कमध्ये येतं. हा 1550ला एक, 1550ला तीन आहेत त्या, 550ला एक.
1550. ओके.
हां, याला पण जरी बॉर्डर येते मॅडम. हे कपडा क्वालिटी छान आहे आणि डेली वेअरसाठी आणि थोडंसं काठपदरमध्ये पण हेच होतं, प्रिंटेडमध्ये येते हे. हां, प्रिंटेडमध्ये येते.
प्रिंटेडमध्ये 1500 रुपयाला तीन.
1550ला तीन,
ओके.
550ला एक.
हां.
हे बांधणी डिझाईन, बांधणीमध्ये आपल्याकडे भरपूर प्रकार आहेत. हे 850चे 550ला.
850 550.
हां, 550ला. चलो नको बाहेर टाकून. 550. आणि स्टोन बॉर्डरमध्ये पण आपल्याकडे आहेत. 750ला दोन आहेत. हे डेली वेअरसाठी.
750. ओके.
हां, यालाही प्रॉपर ब्लाऊज येणार मॅडम.
ओके. याच्यामध्ये हे कलर्स आहेत.
हो, 6 ते 7 कलर आहे त्याच्यामध्ये.
हे कलर्स आहेत.
कमीत कमी पण आपल्याकडे रेंज आहे. हे 500ला एक आहे, पण आपल्याकडे ऑफरमध्ये 300ला एक आहे.
300ला?
हां, 300ला एक. हां, थोडे फॅन्सी पण आहे आणि डेली वेअरसाठी पण आहे.
300ला एक. ओके.
हे पण 700ला दोनच येते. हे 1300ला दोन विकलेले, आज आपल्याकडे 700मध्ये दोन आहेत ह्या.
ओके, 700मध्ये दोन. 700 रुपयामध्ये दोन.
त्याच्यामध्ये पण 5 कलर मिळतील तुम्हाला, 5 ते 6 कलर मिळतील तुम्हाला.
याच्यामध्ये ओके, याच्यामध्ये सुद्धा आपल्याला 5 ते 6 कलर आहे.
हां, हे सॅटिंग बॉर्डरमध्ये हे 750ला दोन आहेत.
ओके.
ह्याच्यामध्ये पण 5 ते 6 कलर आहे त्याच्यामध्ये. आहे ऑफरमधलंच आहे. 750मध्ये दोन. मराठी आपल्याकडे भरपूर आहेत ते.
ओके.
हां, ऑफरचे. हे 530ला 330मध्ये येईल आपल्याकडे.
530ची साडी आपल्याला 330.
330 सॅटिंग बॉर्डर.
यामध्ये सुद्धा कलर आहे.
ह्याच्यामध्ये पण 5 ते 6 कलर आहेत.
ठीक आहे.
अरे चुप आहे. सॅटिंग पट्टा, सॅटिंग आपल्याकडे डेली वेअरसाठी हे 750ला दोन. हां,
750ला दोन. हां.
हे 700मध्ये दोन आहेत. हे पण ऑफरमध्येच आहेत आपल्याकडे.
ओके.
आपल्याकडे ब्रासोमध्ये पण भरपूर प्रकार आहेत दीदी.
700मध्ये दोन. ओके.
हे 1000चं 600 रुपयाला.
हां, त्यामध्ये हा कलर आहे.
हां हां, त्याच्यामध्ये पण तुम्हाला 5 ते 6 कलर मिळतील.
सांग.
तेच हे डेली वेअरसाठी ते
याची काय प्राईज आहे?
हे 500 रुपयाला, 1500ला तीन आहेत.
1500ला 3.
हां, 1500ला तीन आहेत. हे पण 500 रुपयाला.
ओके.
हां, आपण ब्रासोमध्येच येतो. हे पण 1500ला तीन आहेत.
1500 रुपयाला 3.
तुम्हाला कलर डिझाईन भरपूर मिळतील तुम्हाला ब्रासोमध्ये. आपका दे दो. व्हाईट बेसमध्ये पण आहे, 500 रुपये.
500 रुपये.
हां, 1500ला तीन.
बघू शकता अशी साडी आहे.
त्याच्यामध्ये पण 6 ते 7 कलर आहेत. हा डेली वेअरसाठी 500 रुपये. सिफॉन जॉर्जेटमध्येच होते.
हां.
हां, हे थोडं फॅन्सीमध्ये येईल. हे पण ऑफरमधलंच आहे, 750ला दोन.
750ला 2.
हे प्रिंटेडमध्ये स्टोन बॉर्डर वगैरे येलेला. हे पण ऑफरमधलंच आहे, 750ला दोन आहेत. हा, हे 700ला दोन आहेत.
ओके.
मध्ये डेली वेअरसाठी हे 850ची 550ला आहे.
ही कितीची साडी आहे? ओके, बघू शकता खूप सुंदर.
ह्याच्यामध्ये पण 6 ते 7 कलर आहेत.
ओके. हां, सांगा.
हे 700मध्ये दोन आहेत दीदी.
ओके.
हे 750मध्ये दोन आहेत.
ओके. 700मध्ये 2 साड्या आहेत. कापड हे खूप सुंदर असं आहे.
हे 1500ला तीन आहेत. हे 550ला एक, 1550ला तीन.
550, 1550ला 3, 700ला 2.
हो, 700ला दोन आहे. हे 250ची 150ला.
ओके.
150,
150. हां.
150. हे 300ची 200ला.
हां.
हे 330ची 230ला. टायगर सिल्कमध्ये ते. हे 50ला, 500, 350ची 250ला.
हां.
कलर डिझाईन याच्यामध्ये पण भरपूर येतील तुम्हाला.
ओके.
हे 230ला, 330ची 230ला.
हां.
ह्याच्यामध्ये पण कलर डिझाईन भरपूर येतील. हे बस्ता आयटम असल्यामुळे ह्याच्यामध्ये अनलिमिटेड कलर असतात तिथे.
ओके.
आणि ह्या कॉटन बेसमध्ये येतो, लिलन कॉटनमध्ये. हा 330चा 230ला.
ओके.
ह्याच्यामध्ये पण कलर डिझाईन भरपूर येतील तुम्हाला, व्हरायटी भरपूर आहे त्याच्यामध्ये.
हो.
हा 360चा 260ला. ह्याच्यामध्ये 5 ते 6 कलर येते तुम्हाला.
ही
हे त्याच्यातलेच आहे, ते 230मधलेच आहे ते. कलर डिझाईन सगळे वेगवेगळे मिळणार तुम्हाला.
ओके ओके. हां, डिझाईनमध्ये पण व्हेरिएशन आहे.
हां, डिझाईनमध्ये पण व्हरायटीमध्ये पण तुम्हाला. हे सिल्कमध्ये 330चा 230ला. ह्याच्यामध्ये पण तुम्हाला कलर डिझाईन खूप आहे.
हे काय का?
हा ब्रासोचे प्रकार आहेत आपल्याकडे. ब्रासो 500पासून स्टार्टिंग रेंज आहे आपल्याकडे.
ओके, 500 पासून स्टार्टिंग रेंज आहे.
हां,
त्यामध्ये हे कलर आहे.
कलर डिझाईन व्हरायटी भरपूर आहेत आपल्याकडे.
हां.
तो नाही, तो तो ऑफरमधलाच आहे. हे 700मध्ये दोन आहेत. हा डोला सिल्कमध्ये येतो.
हो.
हा 750चा 450ला.
ओके.
याच्यामध्ये पण कलर डिझाईन भरपूर येतील तुम्हाला. 5 ते 6 कलर आहे त्याच्यामध्ये.
यामध्ये कलर आहे.
हां,
सेम प्राईज आहे ना?
हे 500ची, 550ची, हे 450ची.
ओके.
आणि हे ऑफरमधले सॅटिंग बॉर्डरमध्ये 750ला दोन.
750ला 2.
हे 500चं 300ला, थोडं फॅन्सीमध्ये.
ओके.